प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
शिरोळ तालुक्यातील शिरढोण येथे जवाहर कारखान्याची ऊसतोड आंदोलन अंकुशने रोखली. हुपरीच्या जवाहर साखर कारखान्याची शिरोळ तालुक्यातील शिरढोणमधील संमती बँकेचे चेअरमन अजित कोईक यांच्या शेतात ऊसतोड सुरू होती. आंदोलन अंकुशच्या स्थानिक कार्यकर्त्यांना ही बाब लक्षात आल्यानंतर आंदोलन अंकुशचे प्रमुखांसह कार्यकर्ते एकत्र येऊन ही चालू असलेली तोड बंद करण्यास भाग पाडले. शेतकऱ्यांनी ऊसाचा दर 3700 रुपये जाहीर केल्याशिवाय व मागचे 200 मिळाल्याशिवाय ऊसतोडी चालू करू देणार नाही म्हणून सांगितले आणि त्यांनीही सहकार्य करण्याचे मान्य केले आणि चालू तोड बंद केली. यावेळी धनाजीत सुडमुंगे यांच्यासह राकेश जगदाळे, नागेश काळे, पप्पू मुंगळे, महेश जाधव, एकनाथ माने, संपत मोडके, अनिल हुपरीकर, रशीद मुल्ला यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
आम्हाला काय वेळ आहे का तुझ्या बसायला?
नाही, आम्ही राखत बसायला पाहिजे तुमच्या बरोबर.
तुम्ही आगाऊपणा करणार आणि आम्ही तुमचं नुकसान करायचं म्हणतोय.
आणि साहेब चिठ्ठी पडल्याशिवाय आम्ही तोडणार आहे काय?
म्हणजे तुझं नुकसान करा म्हणून आम्हाला सांगायलाय.
आमच्या मनात आहे की साहेब आहेत का नाही तर
होय, हे आम्हाला नुकसान करा म्हणून सांगायला लागलाय.
कारण नसतं म्हणाला आम्ही सांगतो बंद आहे म्हटलं बंदच
तोड घ्यायचीच नाही हो, तोड घ्यायची.
हा, मग 3 दिवस ऐका, मी तुम्हाला आणि
आहे की हो साहेब.
अहो आम्हाला कळतंय हो, हे मनाचं नुकसान होतंय, आम्हाला कळतंय की.
आम्ही सांगितलं ना तुम्हाला फळाला हात लावू देत नाही म्हणून. फक्त तोडलेला ऊस थोडा वाहून देऊ राहू दे एवढं किंवा राहू दे,
3 दिवस काय ऐका, अजिबात 3 दिवस थांबायचं.
तेवढं सांगायला लागलं.
हे आम्ही थांबतोच म्हणालोय हो, खरं फक्त तुम्ही जरा समजून घेणं झालाय जरा.
आम्ही काय दुसरं सांगत नाही.
आम्ही फक्त रानात पडले ते भरून उभा करतो. हा हे गेट आहे, हे आपलंच घर आहे इथं. अहो राहायला इथंच आहे, गेटच आहे, गेट मध्ये वाहनं उभा करणार आहे इथं.
मग इथं काय तोडायला काय आगाऊपणा होता एवढा?
तुम्ही पहिला चुका केला सा, तसं नाही हो, असं नाही.
नागेश,
तुम्हाला ऍडजस्टमेंट केलं असतं, पण तुम्ही आम्हाला चुकलायसा. गावात कुणाला विचारलं पाहिजे होतं तुम्ही.
लक्षात घ्या, चूक अशी आहे, मान्य करतो मी, माझा पहिला आहे, मी इथं नसल्यामुळे मला माहित नाही.
नाही नाही, अगोदर विचारलं पाहिजे तुम्हाला सांगा.
मला यांचा फोन आला, तोड आल्या, मी चालू करा, मी येतोय.
अहो, एका गोष्टी विचारलं पाहिजे. कोणासाठी करलं सांगा
मला
पेपरला चालू आहे की सगळीकडे.
हा? काल सभा घेऊन सांगितले की नाही, पेपरला सगळीकडे आलंय. असं नाही हो, एवढं सांगून आणि तोडला म्हणजे मग आणि काय केलं सांगा?
आणि महिना एक.